नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून शालेय साहित्याचे वाटप. धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या संकल्पनेतून जवाहर कृतज्ञता ट्रस्टच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची प्रेरणा मिळावी आणि काही अंशी पालकांचा शिक्षणावरील आर्थिक बोजा कमी व्हावा या हेतूने धुळे तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये वह्या वाटपांच्या कार्यक्रमाचे नुकतेच आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जवाहर शेतकरी सहकारी सुतगिरणीचे संचालक भाऊसो प्रमोदजी जैन हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी गावाचे सरपंच श्री विलास गोरख पाटील, माजी सरपंच श्री भटू चुडामण पाटील, माजी सरपंच श्री भटू दिवाण गिरसे, कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री भाऊसाहेब शालिग्राम पाटील, माजी संचालक श्री पुंडलिक जयराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्योतिसिंग गिरासे, संपर्क प्रमुख श्री हिरालाल ठाकरे तसेच जिल्हा परिषद शाळा वडणे येथील सर्व शिक्षक कर्मचारी वृंद व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात श्री हिरालाल ठाकरे यांनी धुळे ग्रामीणचे आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्याकडून सर्वसामान्यांसाठी चालविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली.
साठी एक नोटबुक दिली जाणार आहे. तर आदरणीय कुणाल बाबा पाटील यांच्याकडून तुम्हाला प्रत्येकाला ती भेट असेल. तुम्ही चांगला अभ्यास करावा, रोज शाळेत यावं, रोज तुम्ही शिक्षकांचं ऐकावं, आईवडिलांचं ऐकावं, घरी जाऊन ते संस्कार चांगले घ्यावेत, यासाठी तुम्हाला पूर्ण वर्षभर ती नोटबुक निदान सहा महिने तरी यूज होईल अशा प्रकारची तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला एक सेट, चार नोटबुकांचा सेट आम्ही संपूर्ण तालुक्यात हा उपक्रम राबवला जातोय. तसेच आपल्या गावात पण बाबासाहेबांकडून हा उपक्रम राबवला जातोय. मी या ठिकाणी आदरणीय भाऊ आमचे धुळे ग्रामीणचे जवाहर सुतगिरणीचे संचालक तसेच धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी आभार मानतो. तसेच आपल्या गावातील चेअरमन आदरणीय भाऊसाहेब शालिकराम पाटील हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं पण मी आभार मानतो. तसेच माजी सरपंच अण्णासाहेब भटू चुडामण पाटील हे पण उपस्थित आहेत. तसेच माजी चेअरमन आपले उपसरपंच सरपंच आदरणीय दासभाऊ भटू दिवाण गिरासे हे पण उपस्थित आहेत. तसेच माजी आपले उपसंचालक म्हणजे चेअरमन असतील ज- विकास सोसायटीचे आदरणीय जिभाऊ पुंडलिक जिभाऊ हे पण या ठिकाणी उपस्थित. तसेच विद्यमान आपले सरपंच आदरणीय विलासआबा पाटील हे पण या ठिकाणी उपस्थित. मी सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा जी पण येते आदरणीय मुख्याध्यापक मॅडम ते करतात.